हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर या ठिकाणी माझी सकाळची सुरुवात झाली होती. आता नाश्त्यापासून आज माझ्या मिस्टरांना ट्रेनिंगवर जायचं होतं, त्यामुळे त्यांना काहीतरी मला करून द्यायचं होतं आणि घाई गडबडीत काय करावं म्हणून या ठिकाणी आज मी करणार होती मस्तपैकी चकोल्या. यामध्ये मी वरणातील चकोल्या करणार होती. मी माझ्या मुलांसाठी वरण टाकलेलं होतं आणि थोडं जास्तच टाकलं होतं, त्यामुळे ते वरणसुद्धा होतं. मग म्हटलं पटकन काय करून द्यावं, तर या ठिकाणी पटकन कणिक भिजवली होती आणि कांदा टोमॅटोसुद्धा कापून घेतला होता. आणि कसं वरणातील चकोल्या ह्या आपल्या भाजीपोळीसारखंच असते, म्हणजे त्यांना पोटाला आधार राहतो खूप वेळ, बऱ्याच वेळ भूक लागत नाही. तर या ठिकाणी पहा मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि ती मस्तपैकी कापूनसुद्धा घेत आहे आणि त्याचे लहान लहान मस्तपैकी चकोल्या पाडून घेत आहे. आणि ह्या चकोल्या पाडल्यानंतर मी मस्तपैकी वरण फोडणी देऊन त्यामध्ये ह्या चकोल्या टाकून घेणार आहे. तर हा एक प्रकारचा नाश्ता किंवा रात्रीचं हलकं जेवण म्हणून सुद्धा आपण याला करू शकतो. तर या ठिकाणी मी माझ्या मिस्टरांना देणार आहे आज मस्तपैकी वरणातील चकोल्या. तर या ठिकाणी पहा माझ्या चकोल्या वगैरे सगळं कापून झालेलं आहे आणि आता मी त्या चकोल्या काढत आहे. माझी मुलं अजून झोपलेलेच आहे आणि बाहेर तर भरपूर पाऊस सुरू आहे. असं वाटत आहे की पावसाळाच लागला, खूप आभाळ गरजत आहे आणि पाऊससुद्धा खूप सुरू आहे. आता माझ्या मिस्टरांना रेनकोट वगैरे सुद्धा न्यावं लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या चकोल्या पाळून झालेल्या आहेत. आता मी ह्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि नंतर तेल वगैरे फोडणी देणार आहे आणि त्यामध्ये वरण वगैरे घालून हे सगळे चकोल्या टाकून घेणार आहे. या ठिकाणी मी कांदा टोमॅटो आधीच कापून घेतलं होतं, म्हणजे वेळेवर घाई नको. तर या ठिकाणी आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे वरण आहे. तर आता यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. तेल तापायचं आहे. मला बाहेर आणि माझ्या मुलांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागते, कारण गेटमधून जर कोणी आलं तर आमचं एकत्र आहे सर्व, त्यामुळे मी गेटकडे लक्ष देत असते. खिडकीतून, किचनला खिडकी आहे ती. आणि आता मी या ठिकाणी सुकी मिरची घेतलेली आहे थोडी आणि मी याच्यात जिरं आणि थोडं मोहरी घालून घेतलेली आहे. सुकी मिरची आणि कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. आता लसणची पेस्ट घातलेली आहे आणि सर्व मसाले घालून घेणार आहे. हळद, जिरे पावडर, त्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर सर्वात शेवटी मी या ठिकाणी टोमॅटोसुद्धा घालून घेणार आहे. लग्न म्हटलं की संसार आला आणि संसार म्हटलं की सगळं घाई गडबडीचं जीवन आलं आणि त्यात मुलं झाले की तर मग आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देणं होतच नाही अजिबात. फक्त आपल्या ज्याही सर्व स्त्रिया आहेत, माता भगिनी आहेत, त्या फक्त आपल्या कुटुंबाचा जास्त विचार करतात आणि आपल्यानंतर करतात. तसंच माझंसुद्धा आहे. तर या ठिकाणी आता मी वरणामध्ये वरण टाकून घेणार आहे फोडणीमध्ये.
आणि थोडंसं पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे वरून, कारण वरण कसं लवकर घट्ट येते, त्यामुळे चकोल्या शिजायला थोडं पाणी घातलेलं आहे. आणि यामध्ये मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे मी, थोडा काळा मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. आणि आता मी या वरणाला उकळी येऊ देणार आहे. या ठिकाणी मी माझ्या मुलांसाठी, त्यांना तहान लागली होती तर मी त्यांना पाणी देत होती आणि माझ्या मुलांसाठी मी उकळलेलं पाणीच ठेवत असते आणि ते थर्मासमध्ये भरवून ठेवत असते, म्हणजे त्यांना जेव्हाही लागलं तेव्हा मी ते पाणी त्यांना प्यायला देत असते. तर या ठिकाणी मी आता माझं वरण आणि पाणी उकळू आलेलं आहे, तर त्यामध्ये ह्या चकोल्या टाकून घेत आहे. तर मी सर्व चकोल्या टाकून घेतलेल्या आहे आणि आपल्या चकोल्या जर चिपकल्या जरी असतील तरी त्या उकळत्या पाण्यात जर टाकल्यानंतर त्या वेगवेगळ्या होतात, तर पूर्णपणे मोकळ्या होतात. तर आपल्याला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे. मी तर त्यावर पीठ वगैरे टाकलं होतं, पण तरी थोड्याफार ते चिपकतातच एकमेकाला, कारण ती शेवटी कणिक आहे. तर या ठिकाणी पहा माझे चकोल्या बनवून तयार आहे आणि एका ठिकाणी माझ्या मुलांसाठी मी जे गरम पाणी करत असते ते चाळणीनं गाळून घेत असते थर्मासमध्ये. एका साईडला माझ्या चकोल्यासुद्धा होत आहे. लहान मुलांची आपल्याला तेवढीच काळजी घ्यावी लागते, कारण त्यांची जर तब्येत खराब झाली तर मग आपल्याला त्रास होतो आणि त्यांनासुद्धा त्रास होतो. माझ्या चकोल्या बनवून तयार आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान तर्री आणि कलर आलेला आहे. आणि मी या ठिकाणी थोडा व्हिडिओ कॉलवर बोलत होती आणि इकडे चकोल्यामध्ये हे सांबारसुद्धा टाकत होती. तर या ठिकाणी ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चकोल्याची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि जर माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारचा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.